कशी बसलेत बघा निवांत, उन्हाला थंडी वाजते. लिंबू आहे का आता?
असेल मोठ्या आतमध्ये असतील ग साक्षी. बास की परत कधी तर.
ते सगळं हिरवं हिरवं दिसत पण नाही कुठं. आहे का? बघ काढू. मस्त लिंबू भेटलेले आहेत. आणि इथं चालू आमच्या पप्पांचं काम. पूर्ण सर्व्हर डाऊन आहे आता पप्पा. तुमचं क्लास पण दाखव ना आता त्यात. इथं मम्मीने स्वतःची तयारी केली आहे, खिचडी विथ लिंबू. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आज गुरुवार असल्यामुळं लवकर स्वयंपाक करणार आहे आम्ही. आत्ता मला मम्मीने सांगितलं एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, हां एवढंच, एवढं तर करते बघू परत.
2 चमचे.
आता हे सगळंच घालायचंय काय?
काय?
ही काय म्हणते त्याला, डाळ.
बघ, तुला आले विचार.
म्हणजे झालंय की आता.
काय?
ही सगळं घालायचंय का?
हा, होईल. पाणी टाकायचं.
गाईज, नेहमी मी मम्मी असते शेजारी, मग तिला मी सांगत असते, इंस्ट्रक्शन देत असते ती मला, हे टाका ते टाका. आता मी एकटाच कारभार करते, माहीत ना. ते सगळं टाकायचं का निम्म अर्ध टाकायचं? टाकू का सगळं पप्पा? आपण खायचा. मी मगाशी वांग्याच्या भाजीत कांदा टाकलाय, मला माहीतच नाही तर. पण मी ट्राय केलं यावेळेस स्वतः बनवायचं सगळं. आता मम्मी फक्त चपाती बनवणार. झालं स्वयंपाक. नका. पप्पा, हे तुम्ही केलेलं भाजीला कट कसा आलाय बघा की.
काय?
हे मी केलेल्या भाजीला कट कसा आलाय बघा. हो.
हम्म.
है नाही?
ह्याला काय सगळं केलं?
मम्मी थांब, ते सगळं टाकायचं होतं ना त्यात?
काय सगळं?
डाळ.
थोडे ठेवलेस तरी चालत होतं, टाकलीस डाळ? टाक, पण त्यात तिखट बिकट टाकलीस का? मग अशी का झाली पिवळी?
टाकलंय की.
पाणी लय ओतलं साक्षी तू. तुला पाणी ओतू नको पण सांगून गेलती मी.
त्यात पण कांदा टाकून बसली. मला माहित नाही बघ, मी तरी ट्राय केलं तू नसताना. हे आमच्या मेसच्या भाजीसारखं. मेसच्या आमटीसारखी डाळ दिसायली.
अगं तुला पण मी पाणी ओतू नको डाळीत म्हणून सांगून गेली होती. खावा. काय केलंय?
अयो, खावा मेसची आमटी. बघू. अगं तर हलवू नका अजून. वरून टाकू का थोडी मिरची पावडर?
तुझ्या नानाने टाकली होती आता.
येते, उकळून येते ती.
अगं येतोय, पण 2 दिवस आमटी संपायची नाही तिथे आता.
पप्पा पण हसायले. टाक म्हणून टाकलं मी पण.
हा?
पप्पा म्हणलं टाकताल कसं म्हणून टाकली.
काय टाकत?
डाळ.
डाळ टाकी, पण पाणी एवढं ओतलं की त्याला ते हांडाभर करून ठेवलं.
खा.
काय खावा? फळाक पाणी.
हे एवढी पण नाही, मेसच्या आमटीसारखी पण नाही दिसत एवढी. येईल थोडा थोडा उकळून येईल, कट येते.
अगं पण साक्षी, तेवढी आमटी सकाळी पण राहील.
आता केले त्याचं कौतुक नाही. आई गो मम्मी, आता मी थंबनेल काय टाकू?
ते बंद कर आणि मग विचार करून मग टाक.
काय काय थंबनेल काय टाकू?
करपलेलं वांगण फळाक.
नाही, फळाक पाणी नाही, मेसची आमटी. अयो, कशाला लाफ्टर शेफ लागते? इथंच आमचा लाफ्टर शेफ झाला. आई गो, हई हई.
करपलेलं वांग, मिरची आमटी.
नमक टाकायचा.
अवघड हाय रे बाबा, लय अवघड हाय. मुसमुस झाला, आधीच कमी आहे मुसमुस.
मग काय, हसून हसून माझ्या फोटो दुखायला. मी दोनदा व्हिडिओ बघितला.
सगळ्यांचीच गंमत असते, होत असते पहिल्यांदा. खरंच ग, मेसची आमटी झाली मुंबडे, त्याला कटच आला नाही.
वाईट.
तर त्यातला कट थोडं ह्यात टाकूया.
ते डाळ वांग केलेलं बरं की मग त्यातला कट ह्यात टाकल्यानंतर.
एक सेकंड, दाखवतो तुम्हाला. सेम डिक्टो मेसची आमटी, ह्यालाच आमच्या सांबर म्हणतात.